नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण घरगुती पद्धतीने म्हणजेच गावाकडच्या पद्धतीने kandabhaji कशी बनवतात ती पाहणार आहोत. अगदी झटपट होणारी kandabhaji चवीला खूपच छान होतात. चला मग सुरुवात करूया. सर्वात आधी एका बाउलमध्ये आपल्याला 2 चमचे खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घालायचं आहे. हे बेसन पीठ तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आता या बेसन पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याची घट्टसर पेस्ट बनवायची आहे. सुरुवातीला आपण यामध्ये सोडा घातला होता, त्यामुळे हे पीठ फुलून यायला छान मदत होते. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला 2 मिनिट पीठ छान फेटून घ्यायचं आहे. आता पीठ 2 मिनिट छान फेटलं की आता यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे आपल्याला अशा पद्धतीने कट करून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे कांदे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. हा ओवाही मी हातावरती चोळून घातला होता. आता यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडा वेळ आपल्याला हे मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण पाण्याचा वापर केलेला होता, त्यामुळे आता पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे. आता पीठ छान मळून झालं की यामध्ये आपल्याला हिरवी कोथिंबीर आवडीनुसार घालून घ्यायची आहे. ही कोथिंबीर आपण यामध्ये छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता गॅसवरती कडकडीत तेल गरम करून झालेलं आहे. यामध्ये आता ही भजी तळण्यासाठी सोडून घेऊयात. भजी तेलामध्ये सोडत असताना गॅस मोठा ठेवूनच आपल्याला भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत, म्हणजे भजी पटकन तेलातून कढईला चिटकली जात नाहीत आणि वेगळी होतात. आता बघा, मी इथे जेवढी तेलामध्ये बसले एवढी भजी यामध्ये घालून घेतलेली आहेत. आपल्याला यामध्ये लगेच झारा घालायचा नाहीये, नाहीतर भजी खाली तुटू शकतात. त्यासाठी आपल्याला थोडा वेळ भजी असे तेलामध्ये तळून द्यायचे आहेत. नंतर झारा घालून बघा, अगदी अलगद अशी भजी वेगळी झालेली आहेत, कढईलाही चिकटली नाहीत आणि तेलातही पटकन वेगळी झालेली आहेत. आता ही भजी आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत मंद गॅस करून तळून घ्यायची आहेत. मंद गॅस केल्यामुळे काय होतं, भजी वरून कुरकुरीत तयार होतात आणि आतपर्यंत छान भाजली जातात. आता ही भजी आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. अगदी झटपट होणारी ही गावाकडची kandabhaji तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.